जयसिंगपूर शहरात न भूतो न भविष्यती सोहळा संपन्न होणार. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे उद्गार. 7 ऑक्टोबर रोजी जयसिंगपूर शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा आगमन होणार असल्याचे माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी मराठा मंडळ व छत्रपती शिवाजी महाराज पुतळा समिती व शिवप्रेमींची बैठक घेऊन चर्चा केली. यावेळी अनेक मान्यवर आपापल्या पद्धतीने विचार मांडले. तर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी आगमनादिवशी जयसिंगपूर व परिसरातील सर्व धर्मीयांनी उपस्थित राहून हा कार्यक्रम न भूतो न भविष्यती करण्याचा मानस आहे. तसेच दंगा वादविवाद न होता सर्व प्रकारची काळजी घेऊन हा कार्यक्रम म्हणजे एक आपला सणासारखा साजरा करायचा. गावात मुख्य ठिकाणी रांगोळी, प्रत्येकाने आपल्या घरावर झेंडे लावायचे. डीजेमध्ये फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे लावले जातील. ज्यांनी ज्यांनी शुभेच्छांचे बोर्ड लावायचे आहेत त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्यापेक्षा कोणाचाही मोठा फोटो नसावा. तसेच खास करून या आगमन सोहळ्यासाठी तालुक्यातील येणाऱ्या सर्व जाती धर्मातील लोकांचे स्वागत कमान लावून त्यांचे स्वागत करावे. तर मुस्लिम समाजाकडून सर्वांना सरबत देण्याचे कार्य होणार आहे. आपण सर्व छत्रपती शिवाजी महाराजांच्यापेक्षा लहान आहोत हे न विसरता हा सोहळा साजरा करावा. महत्त्वाचे म्हणजे तालुक्यातील सर्वच लोक या कार्यक्रमाचे मुख्य असणार आहेत. अशा पद्धतीने सर्वांनी सहकार्य करून हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा शुभारंभ सोहळा घेण्याचा आहे. अनेक वर्षापासून प्रलंबित असणारा पुतळा उभा राहणार आहे. तालुक्यातील शिवप्रेमींचे स्वप्न महाराष्ट्राचे दैवतांचा पुतळा साकारला जाणार आहे. मी सुद्धा तुमच्यासारखाच एक कार्यकर्ता आहे. माझ्या आई-वडिलांचा आशीर्वाद व छत्रपती शिवाजी महाराजांची कृपा आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या हातून हे एवढे मोठे शुभकार्य तालुक्यातील सर्व नागरिकांच्या सहकार्याने होत आहे. हे माझे भाग्यच आहे, असे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले. तसेच हा कार्यक्रम म्हणजे जयसिंगपूर शहरात न भूतो न भविष्यती सोहळा होणार आहे. याला सर्वांनी आपला घरचा कार्यक्रम समजून पुढाकार घ्यावा अशी विनंती जयसिंगपूर वासियांना केली आहे. आपल्या परिवारातील सदस्य म्हणून करतो असे म्हणाले. यावेळी जयसिंगपूर शहराचे नगरसेवक, मराठा मंडळाचे पदाधिकारी, सदस्य, पुतळा समितीचे मान्यवर व दलित मुस्लिम मान्यवर सुद्धा उपस्थित होते. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.